माता बसल्या त्यांना माझी विनंती आहे. आता आपल्या कार्यक्रमा
दादाजी दोघं पंचायत समितीचे सन्माननीय बीओ, जिल्हा परिषदचे गटनेते श्री जानकीराम पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश चौधरी गबा अण्णा, व्यासपीठावर बसलेले सगळे सन्माननीय अतिथी, समोर बसलेले सगळ्या माता भगिनी बालमित्रांनो, मूळ म्हणजे आजचा आकर्षण हे आमचं नाहीये, आजचं आकर्षण हे आमच्या गावातल्या मुलांचं आहे. शहरातल्या मुलांना हॅलो मम्मी हॅलो पप्पा म्हणल्यापेक्षा आमचं पोट्ट गावातलं काय म्हणतं, आमची मुलगी कशा पद्धतीनं गाणं म्हणते, त्या कलागुणांचं गुणदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. सर इकडे बोलत होते माई सर की खरा देश गांधीजी म्हणायचे की खेड्यात बसलाय. आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सगळ्या विविध क्षेत्रामध्ये जर आपण नजर टाकून पाहिलं तर खेड्यातल्या लोकांनी ज्या ज्या भागामध्ये प्रगती केली आहे ते असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये माझ्या खेड्यातला माणूस हा वरती गेला नाही. ताजं उदाहरण पाहायचं असेल तर एकाच्या छोट्याशा वस्तीमध्ये राहणाऱ्या सौभाग्यवती प्रतिभाताई पाटील आता या राज्याच्या नव्हे तर देशाच्या राष्ट्रपती म्हणून विराजमान झालेले आहेत. हे आपलं जिवंत उदाहरण आपल्या डोळ्याच्या समोर आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय विलासराव दगडोजीराव देशमुख हे सुद्धा एका ग्रामपंचायतीचे सरपंच होते आणि नंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाकरता सहा वर्ष या राज्यावर मुख्यमंत्री पद भोगलेलं आहे. सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आर आर पाटील साहेब हे सुद्धा एका छोट्याशा गावामध्ये राहणारे आणि छोट्याशा गावामध्ये राहून राजकारणामध्ये ठसा उमटवणारे नेते हे आपल्या राज्यामध्ये आहेत. एवढंच नव्हे तर आपल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे विरोधी पक्ष नेते हे अगदी दुर्गम भागातल्या खेडजवळ असलेल्या माधवगडी या गावातल्या राहणाऱ्या एका छोट्याशा गावातले नागरिक आहेत. म्हणजे आपण राजकीय क्षेत्रापासून तर विविध पदापर्यंत जर पाहिलं, जे सायंटिस्ट होते आणि माजी राष्ट्रपती होते अब्दुल कलाम हे सुद्धा एका खेड्या गावातले आहेत. आज आपल्या या विवऱ्याच्या लोकांना या कार्यक्रमामध्ये मूळ मला आनंद एका गोष्टीचा झाला की खरी सावित्री आई आता आमच्या समोर बसलेली आहे. माणसाच्या संख्येपेक्षा महिलांची संख्या जास्त असल्यामुळे आम्हाला आनंद झाला, त्यामुळे मी आपल्या गावकऱ्यांचा पहिला आभार मानतो.
मूळ आता मुलीनं पुढे आलं पाहिजे आणि मुलीनं पुढे यावं ही सांगण्याची गरज राहिली नाही, कारण सगळ्यात ढबू जात असेल तर ती आता पुरुषांची आहे. मूळ एखाद्या वेळेस पुरुष मला मत करणार नाही, पण बाया करतील, याचं कारण मी आज त्यांच्याकडनं बोलतोय. पण सांगायचा अर्थ असा की मुलगी ही सिन्सिअर असते, अभ्यासामध्ये असेल, स्वयंपाकामध्ये असेल, ही सगळ्या बाबतीमध्ये आमची भगिनी पहिली असते. आपण पाहिलं असेल की स्वागत गीतावरून आपल्या लक्षामध्ये येईल. स्वागत गीत एका लयामध्ये जेव्हा आम्ही करतो, याला मूळ कारण आमच्या गावाचा शिक्षक, एक जेजुरीहून आलेला शिक्षक ज्यावेळेस आमच्या गावामध्ये अशी रचना तयार करतो आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणजे गावकरी त्याला साथ देता, याचा अर्थ तो गावाशी संमिश्र झालेला आहे. आणि मी खास करून शिक्षण खात्याचं अभिनंदन या ठिकाणी करतो की या पद्धतीनं आपण जी तालुक्यामध्ये घोडदौड पुढे नेलेली आहे, परमेश्वरच्या कृपेने हे पुण्य आपल्याला आयुष्यभर पुरणार आहे. गुलाबराव पाटलानं बिल्डिंग बांधली, त्याच्यापेक्षा तुम्ही बिल्डिंग बनवणारा मुलगा तयार केला, याच्यावरती कोणतंच पुण्य या देशामध्ये होऊ शकत नाही आणि ते पुण्य करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. सरांनी बोलता बोलता पुढाऱ्यांच्या रस्त्यावरही विषय काढून टाकला. मूळ रस्त्याचं काम काही प्रमाणामध्ये सुरू आहे, पाण्याची योजनेचं काम येण्याचा प्रयत्न इकडे होतोय. पण खरं मला या कार्यक्रमामध्ये एक आगळं वेगळं वाटलं. सगळ्यांना घेऊन चला, सगळ्यांना घेऊन चलून गाव काय करू शकतं? एक छोटंसं गाव, ज्या छोट्याशा गावामध्ये माझ्या पाळधीमध्ये सुद्धा जर मी कार्यक्रम लावला तर एखाद्या वेळेस एवढी गर्दी येणार नाही, ती एवढ्या छोट्याशा गावामध्ये आली. खरं म्हणून मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मी जास्त वेळ जर बोललो तर ते आज उचित होणार नाही. त्याचं कारण तुम्हाला तुमचं पोरग काय बोलतं, हे शाळेत काय बोलतं हे आपल्याला पाहायला मिळत नाही, पण ते आज व्यासपीठावर बोलणार आहे. आणि जो इथे बोलतो माझ्या माहितीप्रमाणे तो कुठंच फेल जात नाही. मी असे भलते दादा पाहिले आहे की ज्यांचं वजन एकशे वीस किलो आहे, पण व्यासपीठावर आले की ते हालाला लागून जातात, मूळ बोलू शकत नाही. वंदे मातरम बस खाली खाली उतरले ते समजून घ्या तुम्ही. पण इथं जो माणूस सक्सेस होतो तो आयुष्यामध्ये, राजकारणामध्ये असेल, कुठल्याही फील्डमध्ये असेल, त्याला व्यासपीठाची डेअरिंग, त्याला बोलण्याची डेअरिंग असली पाहिजे. आणि असं म्हणतात की बोलत्याचे बोंडे विकले जातात ना बोलत्याचे बन्सी गहू विकले जात नाही. आमच्या मुली ज्यावेळेस इकडे बोलतील त्यावेळेस मला खात्री आहे की त्या मुली मुलं जेही असतील आमचे बोलणारे ते पुढे जातील. आणि हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आता गरज झालेली आहे. तुमचा आमदार जर बोलणारा नसला तर डायरेक्ट लोक बोलतात आमदार बैल शे, बोलता येत नाही त्याला. आणि जास्त बोलायला लागला का आमदार फुटाणा शे, जास्त बोलस. मूळ लोक हे एरंडोली करणारे असावे लागतात. म्हणून माझ्या माहितीप्रमाणे या व्यासपीठाचं सगळीकडे फायदा होतो, आपल्या जीवनामध्ये त्याचा फायदा होतो. मी सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो की भावी काळामध्ये त्यांनी आपल्या गावाकरता काही करावं. काही लोक गावावर मोठे होतात, गावातनं मोठे होऊन मोठ्या पदावर जातात, पण गावाला विसरतात. तुमच्यामध्ये कोणीतरी डॉक्टर बसलाय, तुमच्यामध्ये कोणी कलेक्टर आहे, तुमच्यामध्ये कोणी फौजदार आहे, चुकलं तर आमच्या मार्गामध्ये या, इकडे शिकायची गरज नसते. डबू माणूस सुद्धा राजकारणात चालतो, त्या त्यामुळे कोणाला चुकला रस्ता तर आमचा पक्ष रिकामा आहे, आणि नाही तर मग राष्ट्रवादी बी बसली आमच्या इकडे, म्हणजे कोणत्याही पक्षामध्ये तुम्ही जाऊ शकतात. त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि लोकवर्गणीतून कसा कलागुणांचा कार्यक्रम होता, मी तर सांगेल की याचं प्रत्येक उदाहरण महानंदाताई सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये आहे, दादाजी योगायोगाने शिक्षण क्षेत्रामध्ये आहे, म्हणजे दोघं जणांच्या जवळपास तीन चार संस्था आहेत. आमचे गुरुजी तिकडे बसले ते शिक्षण क्षेत्रामध्ये. तुम्हाला विवऱ्याचं उदाहरण तुमच्या शाळेत सुद्धा द्यावं लागेल की विवऱ्यामध्ये दोन शिक्षकी शाळा आहे, एक शिक्षिका आजारी पडली आहे आणि एक शिक्षक हा कार्यक्रम राबवू शकतो. याला म्हणता गाव आणि याला म्हणता शिक्षक, हे आम्हाला राबवावं लागणार आहे. आणि मी सांगतो, मी आमदार म्हणून जिथं बी आता शिक्षण खात्याचा कार्यक्रम घेईल, अण्णासाहेब मी प्रत्येक ठिकाणी हे उदाहरण देईल की जा, तुम्हाला शिक्षक पाहायचा असेल, शाळा पाहायची असेल, बीओ पाहायचा असेल तर विवऱ्याला जा आणि विवऱ्यामध्ये जाऊन शिकून या. याचा अर्थ बाकीचे शिक्षक काम करत नाही असं माझं म्हणणं नाही, असा माझा दावा नाही, पण खरा गांधीजींचा स्वप्नाचं विवर गाव आहे, तिथंही उन्नती होते याचा आनंद आहे. माझा पोरगा इंग्रजी बोलला कौतुक नाही, कारण तो आमदारचा पोरी आहे, त्याच्याकडे मास्तर जास्त ध्यान देतो. पण विवऱ्याचा पोरगा, शेतकऱ्याचा भिल्लाचा पोरगा, ज्याच्या पॅन्टेला ठिगळ आहे त्याच्या बापाचा पोरगा जेव्हा इंग्रजी बोलल तेव्हा सावित्री आईचं स्वप्न पूर्ण झालं असं मला या ठिकाणी वाटेल. आजच्या या कार्यक्रमाला मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मुळे आम्ही लवकर येणार होतो, पण आपल्याकडे यायला थोडासा उशीर झाला, पण या कार्यक्रमाला आम्ही येऊ शकलो, भाग्यशाली आहे आम्ही. आज रुक्मिणी मातेचं बी दर्शन झालं आणि विठ्ठलांचं बी झालं, पण तुमची संख्या आज इथं जास्त दिसल्यामुळे जास्त आनंद झाला. आता माणसांचा भाव कमी झाला, आता पोरगी हुंडा बोलेल, अपना हुंडा बोलो, कारण की नऊशे तीस मुली आणि हजार पोरं, सत्तर पोरं कमी हजारच्या मागे, सत्तर साधू दरवर्षी, साधू साधू गाजा लगाव, अशा पद्धतीचं चित्र आहे. त्यामुळे आता महिलांचा भाव जास्त आहे, माझ्या भगिनीचा भाव जास्त आहे, माझ्या मुलीचा भाव जास्त आहे, माझ्या ताईचा भाव जास्त आहे. याचं कारण तुमच्यावर आमचा देश आहे. म्हणून मी आमच्या माता भगिनींना सांगेल की याच्या पुढे या कार्यक्रमामध्ये एक लाभ देतो, मी बोलण्याचं माझं कर्तव्य नाही, फक्त गर्भपात करू नका. ज्याला ज्या अपत्याला जन्म यायचा असेल तो जन्म द्या, एवढी आपल्याला विनंती करणार आहे. हे माझं बोलण्याचं कर्तव्य आहे, याचं कारण मी शासनाचा प्रतिनिधी आहे. म्हणून मी आपल्याला सांगेल, मुलगा आणि मुलगी खुश नाही. जो मुलगा आहे एखाद्या वेळेस तो कपाळ करंटा आहे, तो बाप.
क्वचित पोरं असे की ते बापाला वागवता नाही तर लग्न लागलं की चलो अपना बिढ्यार बाहेर, अशा पद्धतीचं आहे. म्हणून गर्भपात करू नका. मुलगी येत असेल तर आरामात तिला या ठिकाणी या स्वर्गामधून या आपल्या जमिनीवर येऊ द्या. एवढी हात जोडून मुलगा म्हणून, भाऊ म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करतो आहे, नाही तर पुढे काळ कठीण येणार आहे. योगायोगाने आपण जास्त संख्येने असल्यामुळे मी या बोलल्यानंतर भलता उन्हाहून शिकायला उगा महाराज आहे का अशी पद्धत होता कामा नये. पण मला वाटलं की माझ्या आईला, माझ्या बहिणीला मी सांगावं, ते सांगण्याचा मी प्रयत्न केलाय. पुनश्च आपल्या सगळ्यांच्या चरणी, खास करून भगिनींच्या चरणी माझा प्रणाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.